वंजारखेडा शेत शिवारातील रस्त्याचे पाईपच्या पुलाचे पाईप अवकाळी पावसातच कचऱ्यामुळे बंद. Washim जिल्ह्यातील मानोरा तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम कुपटा येथील वंजारखेडा शेत शिवारामध्ये लघु पाटबंधारे बांधकाम विभागाच्या वतीने उपसा सिंचन तलावाचे बांधकाम करण्यात आले. त्यावेळी काही अडचणीमुळे रस्त्याचे काम खोळंबले होते, परंतु मागील तीन चार वर्षांपूर्वी रस्त्याचे काम करण्यात आले. परंतु या सिंचन तलावामध्ये येणाऱ्या मुख्य नाल्यावर सिमेंट पाईप टाकून पूल बनविण्यात आला असता या पुलाला सर्व शेतकरी वर्गाकडून विरोध करण्यात आला, कारण हा नाला बरेच दुरून वाहत येत असल्यामुळे त्या नाल्याला नाल्याला पूर आल्यास त्यामध्ये झाडे झुडपे वाहत येऊन पुलाच्या पाईपमध्ये अडकल्याने पुराचे पाणी शेजारच्या शेतात जाऊन शेतीचे नुकसान होण्याची शक्यता शेतकऱ्यांना दिसत होती. परंतु संबंधित विभागाने शेतकऱ्यांचे काही एक ऐकून घेतले नाही. शेवटी शेतकऱ्यांना जी शंका होती तीच खरी ठरली आणि गतवर्षीच्या आधी या नाल्याला मोठ्या पूर आल्याने पुलाच्या पाईपमध्ये झाडे झुडपे अडकून पुराचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याचबरोबर बनविलेला रस्ता काही अंशी सुद्धा पुराने वाहून गेला होता. त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी वारंवार निवेदन देऊन पूल मोठा करण्याची मागणी केली, परंतु अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना मागणीचा दखल घेतल्या गेली नाही. यावर्षी या रस्त्याचा पूल मोठा करण्याचे संबंधित विभागाने मोठ्या करण्यासाठी ठेकेदाराला ठेका दिला असल्याचे सांगितले, परंतु आता पावसाळा जवळ आल्यामुळे सदर पुलाचे काम होणे शक्य होत नसल्याने या पुलाचे काम शेतातील पीक घरी येईपर्यंत तरी करणे लांबणीवर पडणार असल्याचे, पावसाळ्याच्या पुराच्या पाण्यात हा रस्ता परत वाहून जाणार नाही ना, अशी भीती आता शेत शिवारातील शेतकऱ्यांच्या मनात येत आहे. तरी संबंधित विभागाने या पुलाचे बांधकाम लवकरात लवकर करण्याचे आदेश कंत्राटदाराला द्यावेत अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.